फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. रेणावी शाळेत आणि खंबाळ्याच्या माळावर यांनी केलेल्या कामाची चर्चा. सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या Lions club of Vita gold यांच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. पर्यावरण रक्षणासाठी वृक्ष लागवड करून ते संगोपन करण्याचा निर्धार संबंधितांनी केला. रेणावी तालुका खानापूर येथे Lions club Vita of gold यांच्यातर्फे जिल्हा परिषद शाळा रेणावी येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. Lions club of Vita gold परिसरामध्ये विविध सामाजिक उपक्रम सतत राबवित असतात. यामध्ये आरोग्यविषयक शिबिर, पर्यावरण, बालकांचे आरोग्य यासारख्या विविध उपक्रमांची लायन्स क्लब अंमलबजावणी करत असतो. याचाच एक भाग म्हणून पर्यावरण संरक्षण व वृक्ष लागवड याचा संदेश मुलांना पोहोचवण्यासाठी लायन्स क्लब ऑफ विटा गोल्डने जिल्हा परिषद शाळा रेणावी येथे वृक्ष लागवड केली. मुलांना झाडांचे महत्त्व व गरज यांची माहिती देखील दिली व वृक्ष संगोपनाविषयी आवाहन देखील करण्यात आले. या कार्यक्रमासाठी लायन्सचे संस्थापक अध्यक्ष लायन किरण कलढोणे, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट रोहित पवार, लायन्सचे विद्यमान अध्यक्ष लायन संजय पवार, उपाध्यक्ष लायन रामदास देवकर, सचिव लायन प्रसाद कलढोणे, खजिनदार lion Manoj Waghmode, lion Sharad Nalawade, lioness Rohini Kharge इत्यादी सदस्यांनी वृक्षारोपण मोहिमेत सहभाग घेतला. याचबरोबर जिल्हा परिषद रेणावी शाळेतील गणेश कांबळे यांच्यासह शिक्षक स्टाफ तसेच विद्यार्थ्यांचे योगदान वृक्षारोपण करण्यासाठी लाभले. पर्यावरणासाठी अनेक वर्षापासून तळमळीने काम करणाऱ्या विश्वात्मा सोशल असोसिएशनच्या वतीने खंबाळे वन विभागात 210 रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले आहे. सामाजिक कार्यात आपल्या सातत्यपूर्ण जनहिताच्या कामाचा ठसा उमटवलेल्या आणि निसर्गाप्रती घट्ट मैत्री ठेवणाऱ्या विश्वात्मा असोसिएशनच्या सदस्यांनी व हरित विटाच्या सदस्यांनी खंबाळे भाळवणी हद्दीतील वन विभागाच्या हद्दीतील माळरानावर मोकळ्या जागेत 210 रोपे लावून वृक्षारोपण केले आणि निसर्गाच्या प्रती असलेले आपली मैत्री दृढ केली. यावेळी डॉक्टर मानाजी कदम, डॉक्टर हनुमंत जाधव, हेमंत कांबळे, सतीश गायकवाड, नितांत तांबडे, संभाजी पाटील, शिवराज कांबळे, सोहिल होनवाड, प्राध्यापक रवींद्र पाडळकर, सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ गुजले, अपूर्व तांबडे, गजानन बाबर, गजानन गायकवाड, माधव रोकडे, कुलदीप रोकडे, निलेश रोकडे, निशिकांत रोकडे, असफ अली शिकलगार, हर्ष रोकडे, गौरव रोकडे, विराज पाटील यांनी श्रमदान करत सहभाग घेतला. परंतु सर्वांना कौतुक वाटले ते हरित विटाच्या माध्यमातून पर्यावरण रक्षणासाठी तळमळीने धडपडणाऱ्या पर्यावरण रक्षक माधव रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणाऱ्या बालचमूंचे, ज्यामध्ये प्रणित चोथे, मैथिली रोकडे, पार्थ रोकडे, निधीश रोकडे, प्रज्वल रोकडे या छोट्या मुलांनी उत्स्फूर्तपणे वृक्षारोपणात तळमळीने व मेहनतीने योगदान दिले. विश्वात्मा असोसिएशनने आजवर सुळकाई डोंगर, रेवणगाव, भांबर्डे, देवनगर, बलवडी, रामापूर, भिकवडी येथील दावल मलिक दर्गा परिसर, देवनगर, साळशिंगे रस्ता, विटा येथील अनेक भाग अशा अनेक ठिकाणी वृक्षारोपण केले आहे. रेणावी घाटात पर्यावरण रक्षणाचे फलक लावले आहेत. संस्थेतर्फे विद्यार्थ्यांना आणि शाळांना हिरवाई पुरस्कार देऊन गौरवण्यात आले होते. विटा परिसरात बीजारोपण, फांद्यारोपण करून गेली 22 वर्षे निसर्गाच्या प्रती असलेली आपली मैत्री जोपासली आहे. पर्यावरणासाठी Lions club Vita gold, Vishwatma social association व हरित विटा या तिन्ही संस्थांच्या आदर्शदायी कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. Academy, showroom, classes, school, mall यासाठी विटा सिटीच्या मध्यवर्ती ठिकाणी 10,000 स्क्वेअर फूटपासून 25,000 स्क्वेअर फूटपर्यंत हॉल तयार आहे. संपर्क: कलश मंगल कार्यालय, विटा, संदेश शहा, मोबाईल नंबर 9226599900. सुनील शहा, mobile number 9145945511.